Ambernathमध्ये गुरुवारी रात्री एका भरधाव एर्टिगा कारनं दुसऱ्या चारचाकी गाडीला जोरदार धडक दिली आहे. या एर्टिगा कारवर भाजपा जिल्हा सचिव असं लिहिलं असून ही कार भाजपचे उल्हासनगरमधील पदाधिकारी रोहित पांडे यांच्या नावावर रजिस्टर आहे. पण पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्यात मात्र आरोपीचं नावच टाकण्यात आलेलं नसल्यामुळे या प्रकरणात खऱ्या आरोपीला वाचवण्याचा तर प्रयत्न होत नाहीये ना, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. Ambernathच्या लोकनगरीकडून कैलासनगर स्मशानभूमीकडे येणाऱ्या रस्त्यावर गुरुवारी रात्री विजय महाजन हे डेअरीतून दूध घेण्यासाठी आले होते. दूध विकत घेऊन गाडीत बसल्यानंतर अचानक मागून आलेल्या एका एर्टिगा कारनं त्यांच्या गाडीला जोरदार धडक दिली. या धडकेत महाजन यांची गाडी अक्षरशः रस्त्याच्या बाजूला जाऊन खड्ड्यात पडली. यात महाजन यांना फारशी दुखापत झालेली नसली तरी एर्टिगा कारमधील दोन जण जखमी झाल्यानं त्यांना पोलिसांनी Ambernathच्या छाया उपजिल्हा रुग्णालयात जाण्यास सांगितलं. यानंतर या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी एर्टिगा गाडीच्या चालकावर बेकदरपणे गाडी चालवून नुकसान केल्याचा गुन्हा दाखल केलाय. मात्र त्यात आरोपीचं नावच टाकण्यात आलेलं नसल्याचं समोर आलंय. ज्या एर्टिगा कारने ही धडक दिली त्या एम एच शून्य पाच एफ बी सहा शून्य सात चार क्रमांकाच्या कारवर मागे आणि पुढे भाजपाचं कमळाचं चिन्ह असून त्याखाली जिल्हा सचिव असं लिहिण्यात आलंय. ही कार भाजपचे उल्हासनगरमधील पदाधिकारी रोहित पांडे यांच्या नावावर रजिस्टर आहे. मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल करताना आरोपीच्या रकान्यात कुणाचंही नाव न लिहिता एर्टिगा कारवरील चालक असा उल्लेख केलाय. त्यामुळे खरा आरोपी बदलून त्या जागी दुसराच आरोपी दाखवण्याचा प्रयत्न तर कुणी करत नाहीये ना, असा प्रश्न यानंतर उपस्थित झालाय. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांना विचारलं असता एर्टिगा कारमधील दोन्ही जखमींना पोलिसांनी छाया उपजिल्हा रुग्णालयात जाण्यास सांगितलं होतं, पण ते सरकारी दवाखान्यात न जाता कोणातरी खासगी रुग्णालयात उपचारांसाठी गेले असून ते नेमके कोणत्या रुग्णालयात गेले याची आपल्याला माहिती नाही असं ते म्हणाले. तिथून एम एल सी रिपोर्ट आल्यानंतर आरोपीचं नाव निष्पन्न होईल अशी माहिती त्यांनी दिली आहे. मात्र हे सगळं प्रकरण संशयास्पद वाटत असल्याची चर्चा सध्या Ambernath शहरात सुरू आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.